ना अटकेंगे ना भटकेंगे, पढ़ने लिखने में हम तेज रहेंगे। हल होंगे सवाल अब भाषा गणित के, रास्ते बिल्कुल आसान लगेंगे। क ख ग या हो ए बी सी, सीखने का एक जुनून होगी ये भारत की सदी, शिक्षा से ना कोई दूर रहेगा। अब हर बच्चा निपुण बनेगा, अपना भारत देश बढ़ेगा। अब हर बच्चा निपुण बनेगा, अपना भारत देश बढ़ेगा। पढ़ा लिखा भारत में पूर्ण नया भारत, पढ़ा लिखा भारत, नूतन निपुण भारत, शिक्षित परिपूर्ण भारत, नूतन निपुण भारत, विद्या संपन्ना इंडिया, निपुण सप्तमय इंडिया। निपुण भारत का सपना, सब बच्चे समझे भाषा और गणना।
ZILLA PARISHAD SOLAPUR प्राथमिक शिक्षण विभाग उपक्रमशील शिक्षकांना सुवर्णसंधी. यूट्यूब ZILLA PARISHAD SOLAPUR प्राथमिक शिक्षण विभाग उपक्रमशील शिक्षकांना सुवर्णसंधी. यूट्यूब लाईव्ह BEST PRACTICES सादरीकरण यात सादर केल्या जात आहेत सोलापूर जिल्ह्यातील शिक्षकांच्या BEST PRACTICES. सोलापूर जिल्ह्यातील उपक्रमशील शिक्षकांसाठी एक संधी व एक अनोखे प्लॅटफॉर्म. आपणही आपली यशोगाथा बेस्ट प्रॅक्टिस तयार करा व जिल्हा परिषदेच्या यूट्यूब चॅनलवरून प्रसारित करा. दर शनिवारी सकाळी साडे अकरा वाजता एक नवीन उपक्रम म्हणजेच एक बेस्ट प्रॅक्टिस. संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस सेहेचाळीस अडुसष्ट, नव्वद अकरा एकसष्ट चव्वेचाळीस पंचावन्न आणि अठ्ठ्याण्णव साठ वीस बावन्न अकरा. शिक्षणाधिकारी प्राथमिक, ZILLA PARISHAD SOLAPUR.
कथा आणि कवितांचा मेवा, जाऊ साहित्याच्या गावा. गोष्टीचे नाव हट्टी वासरू. एक होता गुराखी, त्याला एक मुलगा होता, त्याचे नाव धोंडू. ससा म्हणाला, काय रे धोंडू रडतोस? मला वाटले आता चांगलीच फसली, मला वाटले आता चांगलीच फसली. मी म्हणालो थुंकी दाबून ओठात, मी म्हणालो थुंकी दाबून ओठात, आई माझ्या कळ येते पोटात, आई माझ्या कळ येते पोटात. उठल्यापासून गेलो पाच वेळा, उठल्यापासून गेलो पाच वेळा, तरी सुद्धा थांबल्या नाहीत कळा, तरी सुद्धा थांबल्या नाहीत कळा.
अरे रे रे, फार वाईट झालं. एक मात्र तुझ्या कसं लक्षात नाही आलं, एक मात्र तुझ्या कसं लक्षात नाही आलं. आज आहे रविवार, आज नाही शाळा. आज आहे रविवार, आज नाही शाळा. सोमवारचं नाटक चुकून आजच केलंच बाळा. सोमवारचं नाटक चुकून आजच केलंच बाळा. आई माझ्या अभ्यासाला देना आता सुट्टी. आई माझ्या अभ्यासाला देना आता सुट्टी. सकाळीच केली आहे किती घोकंपट्टी. ओढ्यात भरली बदकांची शाळा, मुले सारी झाली गोळा. बदकांच्या शाळेत नुसताच खेळ, मजेत जातो सारा वेळ. शाळा माझी दूर दूर, पिकातून वाटा, सुगी मध्ये अडवितो टव्हाळाचा घाटा. आजी आजी सांगते कहाणी, आमची आजी म्हणते गाणी. आमच्या आजीचा गोड गळा, आमची आजी म्हणते खेळा. सुट्टीचा दिवस नसते सदा, धिंगाणा करण्यात येते मजा.
मुलांनो, आपण पाहत आहात ती आहे काव्य मैफिल आणि हे विद्यार्थी आहेत चक्क दुसरी वर्गाचे. विश्वास बसत नाही ना? चला तर मग आपण पाहूया हे विद्यार्थी कोणत्या शाळेतील आहेत आणि कोण आहेत यांना शिकवणाऱ्या शिक्षिका.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवणी, केंद्र बाळे, तालुका उत्तर सोलापूर. मी सौ अपर्णा रवींद्र तुळजापूरकर सर्वांना सस्नेह नमस्कार. कथा आणि कवितांचा मेवा, जाऊ साहित्याच्या गावा या उपक्रमाद्वारे माझे दुसरीचे विद्यार्थी तुम्हाला साहित्याच्या गावाला घेऊन जाणार आहेत आणि या साहित्याच्या गावात आपण पाहणार आहोत माझ्या दुसरीच्या मुलांनी स्वतःच बसविलेले काव्यनाटुकले, उत्कृष्ट कथावाचन आणि दुसरीच्या मुलांनी रंगविलेली काव्यमैफिल. मुले सारखी मोबाईल खेळतात, टी व्ही बघतात अशी फक्त लहानग्यांच्याच पालकांची तक्रार नाहीये, तर भारत भाग्यविधाता असणारा आजचा विद्यार्थी, किशोर, युवा सर्वजणच मोबाईलच्या मोहजालात अडकत आहेत. ही समस्त पालकवर्गाची काळजी, अडचण आणि समस्या आहे. आणि म्हणूनच मी माझ्या मुलांना इयत्ता पहिलीपासूनच अवांतर वाचनाची सवय लागावी यासाठी हा उपक्रम गेली अनेक वर्षे राबवत आहे. आणि यावर्षी तर विद्यार्थ्यांमध्ये अवांतर वाचनांमुळे झालेले आश्चर्यकारक बदल मला जाणवले.
वय वर्ष फक्त सात. आपणास सांगण्यास आनंद वाटतो आणि मला माझ्या मुलांचा खूप अभिमान वाटतो. माझ्या मुलांनी मागील पाच ते सहा महिन्यांमध्ये जवळपास पंचवीस ते तीस पुस्तकांचे वाचन केले आहे. माझा गोष्टीचा तास आणि चला चला कविता ऐकूया हा उपक्रम मी मागच्या वर्षी सुरू केला. मी शाळेतील किशोर मासिके, किशोर खंड, ग्रंथालयातील गोष्टींची पुस्तके, कवितांची पुस्तके यांमधून विद्यार्थ्यांसमोर सत्तर गोष्टींचे अभिवाचन केले आणि मुलांना नवनवीन पन्नास कवितांचे काव्यवाचन करून दाखविले. त्याचा माझ्या मुलांनी दिलखुलासपणे आनंद लुटला आणि यातूनच बीज रोवले गेले वाचन वेडाचे. कथा आणि कविता ऐकण्यापासून सुरू झालेला माझ्या मुलांचा वाचन प्रवास आज ते स्वतः पुस्तके निवडतात, वाचतात, पुस्तके बदलून घेण्यासाठी आतुर असतात आणि अभिमानास्पद म्हणजे ते स्वतः कवितेवर नाटुकले बसवतात, गोष्ट पूर्ण करतात, चित्रवर्णन करतात, लिहितात, उत्तम कथावाचन करतात, काव्यमैफिल रंगवितात, वाचलेल्या पुस्तकावर तोंडी वा लिखित अभिप्राय देतात. इथपर्यंत येऊन पोहोचला आहे. आणि हा प्रवास फक्त वर्गातच नसतो बरं का, तर माझी मुले घरीसुद्धा पुस्तके वाचतात आणि त्यांच्या आईलाही साहित्याच्या गावाची सफर घडवून आणतात. या उपक्रमामुळे मुलांचे मनोरंजन तर झालेच, पण त्यांच्यामध्ये शब्दसंपत्तीत वाढ, त्यांचा भावनिक विकास, समजपूर्वक वाचन, घटनाक्रमाचे ज्ञान, नॅस, डॅस आणि पॅट परीक्षा, नवोदय, शिष्यवृत्ती या स्पर्धा परीक्षांची तयारी, व्यासपीठावर बोलण्याचे धाडस, उत्तम प्रेझेंटेशनची तयारी असे भविष्यवेधी जागतिक दर्जाचे विद्यार्थी घडविण्याचा खजिनाच मला या उपक्रमामुळे गवसला आहे. आणि आणखी एक अत्यंत महत्त्वाची बाब आपल्या शिक्षकांसाठी, या उपक्रमातून इयत्ता दुसरीच्या सतरा अध्ययन निष्पत्तींपैकी पंधरा अध्ययन निष्पत्ती शंभर टक्के साध्य होतात. मी अध्ययन निष्पत्तीच्या साध्यतेसाठी अपरिचित उतारे व अपरिचित कविता आणि त्यावरील प्रश्नांचे अनेक कार्ड्स बनवले आहेत. मी माझ्या मुलांसाठी दररोज वृत्तपत्र घेऊन येते. माझी मुले दररोज वृत्तपत्राचे वाचन खूप उत्सुकतेने आणि आवडीने करतात आणि त्यातील बातम्यासुद्धा सांगतात. मी मागच्या वर्षी दिवाळीच्या सुट्टीच्या परंपरागत अभ्यासाला फाटा देऊन माझ्या सर्व पालकांना विनंती केली की मुलांना तीन गोष्टीची पुस्तके आणून द्यावीत. माझ्या आवाहनामुळे माझ्या इयत्ता पहिलीच्या वर्गात गोष्टींच्या नव्वद पुस्तकांचा संग्रह झाला आणि सर्व मुलांनी गोष्टीची खूप पुस्तके वाचली.
माझ्या मुलांचा वाचनाचा हा प्रवास अखंड राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग बालमित्रांनो, दुसरीच्या मुलांबरोबर जाऊया साहित्याच्या गावाला आणि या साहित्याच्या गावात प्रत्यक्षच पाहूया मुलांचा वाचन प्रवास, मुलांनीच बसविलेले काव्यनाटुकले, उत्कृष्ट कथावाचन आणि मुलांनी सादर केलेली काव्य मैफिल.
माझ्या गोष्टीच्या पुस्तकाचे नाव आहे पावसाच्या गाणी आणि पावसाच्या गोष्टी. मला हे पुस्तक वाचल्यावर खूप आनंद झाला आणि मला हे पुस्तक खूप आवडले आणि मला या पुस्तकातल्या खूप गोष्टी आणि गाणी आवडल्या. त्याबद्दल टीचर मला पुस्तकं देतात, त्याबद्दल मी टीचरांचे आभार मानते. धन्यवाद. माझ्या पुस्तकाचे नाव आहे सोनी मोनी. मला हे पुस्तक खूप आवडले आहे. आमच्या टीचर आम्हाला रोज पुस्तक देतात, त्यामुळे मी टीचरांचे आभार मानते.
माझ्या गोष्टीचे नाव आहे छान छान गोष्टी. मला हा पुस्तक वाचायला खूप मजा आली. आमच्या टीचरांनी आम्हाला हे पुस्तक दिलं, त्याबद्दल मी टीचरांचे आभार मानते. मी माझ्या मम्मीला पण हे पुस्तक वाचून दाखवलं आहे. धन्यवाद.
अशा प्रकारे या साहित्याच्या गावात मुले स्वतःच्या आवडीची गोष्टीची, गाण्यांची, कवितांची पुस्तके निवडतात. निवडलेले पुस्तक खूप उत्सुकतेने आणि आवडीने वाचतात. पुस्तकातील गमती जमती आपल्या मित्रमैत्रिणीला आणि मला सुद्धा सांगतात. पुस्तकाविषयी अभिप्राय देतात. लेखक, लेखिका, कवी, कवयित्रींची नावे सांगतात. कथा आणि कविता ऐकण्यापासून सुरू झालेल्या वाचन प्रवासात आता आपण पाहूया या मुलींनी स्वतःच्या कल्पकतेने बसविलेले काव्यनाटुकले. काव्यनाटुकल्यानंतर गोष्ट ऐकूया हट्टी वासरू आणि पाहूया काव्य मैफिल.
कथा आणि कवितांचा मेवा, जाऊ साहित्याच्या गावा. कवितेचे नाव नाटक पत्ते, कवी मंगेश पाडगावकर. भाजलेल्या वांग्याचे भरीत, भाजलेल्या वांग्याचे भरीत, स्वयंपाकघरात आई होती करीत, स्वयंपाकघरात आई होती करीत. लंगडत लंगडत मी तिथे गेलो, लंगडत लंगडत मी तिथे गेलो, रडत म्हणालो आई मी मेलो, रडत म्हणालो आई मी मेलो. माझ्याकडे बघून हसली, माझ्याकडे बघून हसली, मला वाटले आता चांगलीच फसली, मला वाटले आता चांगलीच फसली. मी म्हणालो थुंकी दाबून ओठात, मी म्हणालो थुंकी दाबून ओठात, आई माझ्या कळ येते पोटात, आई माझ्या कळ येते पोटात. उठल्यापासून गेलो पाच वेळा, उठल्यापासून गेलो पाच
वेळा, तरी सुद्धा थांबल्या नाहीत कळा, तरी सुद्धा थांबल्या नाहीत कळा. फारच म्हणजे फारच दुखते डोके, जसे डोक्यात हातोड्याचे ठोके. फारच म्हणजे फारच दुखते डोके, जसे डोक्यात हातोड्याचे ठोके. चक्कर येते सुजला आहे गळा, चक्कर येते सुजला आहे गळा. आज वर्गात दिसणार नाही फळा, आज वर्गात दिसणार नाही फळा. चालवत नाही असा पायाचा ठणका, चालवत नाही असा पायाचा ठणका. मोडलाय वाटतं पाठीचा या मणका, मोडलाय वाटतं पाठीचा या मणका. आई म्हणाली,
अरे रे रे फार वाईट झालं, अरे रे रे फार वाईट झालं. एक मात्र तुझ्या कसं लक्षात नाही आलं, एक मात्र तुझ्या कसं लक्षात नाही आलं. आज आहे रविवार, आज नाही शाळा, आज आहे रविवार, आज नाही शाळा. सोमवारचं नाटक चुकून आजच केलंस बाळा, सोमवारचं नाटक चुकून आजच केलंस बाळा. कळा थांबण्यासाठी थोडं कडू औषध देते, कळा थांबण्यासाठी थोडं कडू औषध देते. भरीत करून झालं की तुझा अभ्यास घेते, भरीत करून झालं की तुझा अभ्यास घेते. धन्यवाद.
कथा आणि कवितांचा मेवा जाऊ साहित्याच्या गावा. गोष्टीचे नाव हट्टी वासरू. एक होता गुराखी, त्याला एक मुलगा होता, त्याचे नाव धोंडू. गुरे घेऊन रानात जायचा, गुरे चारून सायंकाळी घरी यायचा. एके दिवशी तो गुरे चारून घरी परत निघाला. त्या गुरांमध्ये होते एक वासरू, ते फार हट्टी. सारे गुरे परत निघाले, पण वासरू काही परत येईना. वासरू यावे म्हणून धोंडूने नाना उपाय केले, पण वासरू काही केल्या परत येईना. मग धोंडू एका दगडावर बसून रडू लागला. इतक्यात टुनटुन उड्या मारत आला एक ससा. ससा म्हणाला, का रे धोंडू रडतोस? धोंडू म्हणाला, माझे वासरू परत येत नाही म्हणून रडतो मी. ससा म्हणाला, थांब, रडू नकोस, मी वासराला घरी परत पाठवतो. मग ससा टुनटुन उड्या मारत वासराजवळ गेला आणि म्हणाला, जा रे वासरा घरी. वासरू म्हणाले, मी नाही जात, जा, मला गवत खायचे आहे. सशाला फार वाईट वाटले. मग तोही एका दगडावर बसून रडू लागला. इतक्यात दुडू धावत आले एक हरिण.
हरिण म्हणाले, काय ससा रडतोस? ससा म्हणाला, वासरू परत येत नाही म्हणून धोंडू रडतो, धोंडू रडतो म्हणून ससा रडतो, धोंडू रडतो म्हणून मी रडतो. हरिण म्हणाले, थांब, रडू नकोस, मी वासराला घरी परत पाठवतो. मग हरिण दूर दूर धावत वासराजवळ गेले आणि म्हणाले, जा रे वासरा घरी. वासरू म्हणाले, मी नाही जात, जा, मला गवत खायचे आहे. हरणाला फार वाईट वाटले. मग तेही एका दगडावर बसून रडू लागले. इतक्यात गुंगुंग करीत तिकडून आली गांधीर माशी. गांधीर माशी म्हणाली, का रे हरणा रडतोस? हरिण म्हणाले, वासरू परत येत नाही म्हणून धोंडू रडतो, धोंडू रडतो म्हणून ससा रडतो, ससा रडतो म्हणून मी रडतो. गांधीर माशी म्हणाली, थांब, रडू नकोस, मी वासराला घरी परत पाठवते. गांधीर माशी गुंग गुंग करीत वासराजवळ गेली. वासरू चरतच होते. वासरू वासरू चरतच होते. गांधीर माशी हळू जाऊन वासराच्या कानाला चावली. तसे वासरू पळत पळत घरी निघाले. वासराला पळताना पाहून हरिण हसू लागले. हरिण हसू लागले तसा ससा हसू लागला. ससा हसू लागला.
कथा आणि कवितांचा मेळ साहित्याच्या गावा. कवितेचे नाव प्रश्न. कवी रवींद्रनाथ टागोर. आई माझ्या अभ्यासाला देना आता सुट्टी, आई माझ्या अभ्यासाला देना आता सुट्टी, सकाळीच केली आहे किती घोकंपट्टी, सकाळीच केली आहे किती घोकंपट्टी. जर मला खेळायला सोडलंच नाही, जर मला खेळायला सोडलंच नाही, गप्प बसेन मी धडा वाचणार नाही, गप्प बसेन मी धडा वाचणार नाही. कळे मला दुपारही सरलेली नाही, कळे मला दुपारही सरलेली नाही, दुपारच्या आधी का ग सांज येत, दुपारच्या आधी का ग सांज येत नाही. धन्यवाद.
कवितेचे नाव चला मुलांनो. चला मुलांनो झाडं लावू, चला मुलांनो झाडं लावू, आनंदानं गाणी गाऊ, आनंदानं गाणी गाऊ. झाडांचे वर्षभर पुरवू लाड, झाडांचे वर्षभर पुरवू लाड, खत देऊ होईल वाढ, खत देऊ होईल वाढ. झाडांना रोज देऊ पाणी, झाडांना रोज देऊ पाणी, झाडी झाड गातील हिरवी गाणी, झाड गातील हिरवी गाणी. झाड सारी मोठी होतील, झाड सारी मोठी होतील, फळ फुलं सावली देतील, फळ फुलं सावली देतील.
झाडांचा झोका बांधता येईल, झाडांना झोका बांधता येईल, आनंदानं खेळता येईल, आनंदानं खेळता येईल. झाडांमुळे चमत्कार घडेल, झाडांमुळे चमत्कार घडेल. धो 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 पाऊस पडेल, धो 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 पाऊस पडेल. धन्यवाद. माझ्या गोष्टीचे नाव आहे मी असते तेव्हा. कळी असते तेव्हा तिचे फूल होते ते तेव्हा टपकन पान पडते, लाट येते तेव्हा उंच उंच होते, वारा येतो तेव्हा ग धूळ गरगर फिरते, चंद्र असतो तेव्हा कोजागिरी होते, मी असते तेव्हा सारेच घर असते. धन्यवाद. कवितेचे नाव बदकांची शाळा. ओढ्यात भरली बदकांची शाळा, बदकांच्या शाळेत नुसताच खेळ, मजेत जातो सारा वेळ. बदकांची मुले लागली फिरू, इकडून तिकडून तुरु तुरु. धन्यवाद. माझ्या कवितेचे नाव आहे शाळा. शाळा माझी दूर दूर डोंगराची वाट, कधी खोल खोल दरी कधी उंच घाट. शाळा माझी दूर दूर पिकातून वाटा, सुगी म्हणते अळवी तो टव्हाळ्याचा घाटा. शाळा माझी दूर दूर रस्ता दोन कोस, भीती वाटे कधी कधी आजूबाजू ओस. शाळा माझी दूर दूर आड येते नदी, शाळा पुढे पुरामुळे पावसाळ्यामध्ये. शाळा माझी दूर दूर पाय दुखतात तरी चालायातून. शाळा माझी दूर दूर पाय दुखतात तरी चालायातून. धन्यवाद. माझ्या कवितेचे नाव आहे आमची आजी. आजी आजी सांगते कहाणी, आमची आजी म्हणते गाणी. आमच्या आजीचा गोड गळा, आमची आजी म्हणते खेळा. आमची आजी आणते फूल, आमच्या आजीला आवडतात मुलं. आमची आजी करते काय, खायला देते लोणी साय. धन्यवाद.
धांगड. माझ्या कवितेचे नाव आहे धांगड धिंगा मौज मस्ती. धांगड धिंगा मौज मस्ती, यातच रमते खरी दोस्ती. करावी करावी खूप मस्ती, जातो आळस जाते सुस्ती. सुट्टीचा दिवस नसते सजा, धिंगाणा करण्यात येते मजा.
जमवा जमवा खूप मित्र, मिळून काढू खूप चित्र. नका करावे हे वेदावे, नका रडू नका भांडू, करा धिंगाणा खेळा चेंडू. धन्यवाद.
कवितेचे नाव खारुताई. बघा बघा खारुताई, सदा तिला असते घाई, झुपकेदार शेपटी, पिटुकले कान, अंगावर तिच्या पट्टे छान, अंगावर आपच्या खेळते खेळते सार, उड्या मारीत होती पसार, सरसर सरसर धावते खूप, इटुकल्या खारीचं पिटुकलं रूप. धन्यवाद.
कवितेचे नाव मला वाटते. मला वाटते गोदा व्हावे, टपटप पावले टाकीत जावे. मला वाटते माकड व्हावे, फंदीला धरून झोका घ्यावे. मला वाटते हिरण व्हावे, उड्या मारीत जंगलात जावे. मला वाटते पाखरू व्हावे, उंड उंच आकाशात फिरून या.
कवितेचे नाव अब्दुल आणि गब्दुल. कवी अनंत भावे. अब्दुल आणि गब्दुल, रोड्या आणि चाड्या. अब्दुल गायचा, गब्दुल खेळायचा. अब्दुल पळायचा, गब्दुल लोळायचा. अब्दुल चढायचा, गब्दुल खायचा. अब्दुल द्यायचा, गब्दुल घ्यायचा. अब्दुल नाचायचा, गब्दुल वाचायचा. अब्दुल पळायचा, गब्दुल डोलायचा. अब्दुल
वाचन आहे प्रवास सुंदर नव्या नव्या ज्ञानाचा. वाचन आहे प्रवास सुंदर नव्या नव्या इतिहासाचा, साहित्याचा आणि विज्ञानाचा. इतिहासाचा, साहित्याचा आणि विज्ञानाचा. नव्या जगाचे नव्या युगाचे प्रकाश नव्या युगाचे प्रकाश गाणे गाती. ग्रंथ आमचे साथी, ग्रंथ आमच्या हाती. ग्रंथ आमचे साथी, ग्रंथ आमच्या हाती.